आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील टेंभूरडोह येथे सकल धनगर समाज समितीच्या वतीने राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सव सोहळा सोमवार दोन जूनला आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या थाटात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संविधान संस्कार वर्गाचे निळकंठराव यावलकर, परि भारतीय परिवर्तनवादी संघाचे संयोजक मयूर नागदमने, सकल धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष बाबा टेकाटे, प्राध्यापक सावे, प्रकाश लांजेवार, सरपंच दीपक सहारे, ग्रामसचिव अधिकारी शामराव डांबरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी मूर्तिदाता नितीन तैवाडे, जागादाता लक्ष्मी कंकलवर यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी मंत्री सुनील केदार यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, आज सत्ताधारी अहिल्यादेवी होळकर यांच्या फक्त नाममात्र उल्लेख करून कार्यक्रमाच्या आयोजित आयोजनातून फक्त शासकीय योजनांच्या गाजावाजा करत असल्याचे दिसून येत आहे. यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारातील लोकराज्य घडवावे, असे प्रखर मत सुनील केदार यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास अरुण चिखले, सुधीर चौधरी, प्रेमचंद मळके, गजानन सवालाखे, विनायकराव सवालाखे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता धनगर सकल धनगर समाज समितीचे अध्यक्ष माजी सरपंच विनोद नक्सोल, मोरेश्वर चवनारे, विलास नक्सोल, विनायक कंकलवार व इतर समाजबांधवांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन आशिष बागडे यांनी तर प्रेमचंद मळके यांनी उपस्थितांचे आभार मानले. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.